माणसाच्या स्वभावाला औषध असतं की नसतं कुणास ठाऊक, पण माणसाच्या स्वभावाचा थांग लागत नाही हे मात्र अगदी खरं. आणि ह्याचंच उदाहरण म्हणजे ही कथा, खरं तर अनुभव रूपकथा स्वभाव, लेखक शं ना नवरे. श्रोते हो नमस्कार. कथामंजिरी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे ताजी कथा अपलोड झाली की तुम्हाला लगेच कळेल. तर ऐकूया हा कथारूप अनुभव स्वभाव, लेखक शं ना नवरे. वर्षातून एकदा तरी आम्ही सगळे कुटुंबीय कोकणात जाऊन येतो. गेली सात आठ वर्ष तरी आमचा हा नेम आहे. माझ्या स्नेहांचे चुलत बंधू हरितात्या यांच्याकडे आमचा एक दोन दिवसांचा मुक्काम असतो. प्रवासाचा कार्यक्रम ठरला की मी हरितात्यांना पत्र पाठवून आमचा येण्याचा दिवस, वेळ, किती जण येणार, किती दिवस मुक्काम करणार हे सगळं सविस्तरपणे कळवतो. शक्यतो दिवसा उजेडी तिकडे पोचता येईल या अंदाजाने आम्ही इथून प्रस्थान करतो. सात आठ वर्षांपूर्वी पहिल्यांदा आम्ही हरितात्यांकडे गेलो. पाच मिनिटातच त्यांच्या घरचं अगत्य आम्हाला जाणवलं. त्यांचं सगळं कुटुंब अगदी सहजपणे आमच्या तैनातीला लागलं. हरितात्यांच्या पत्नीने चुलीचा ताबा घेतला. तिघी मुली आईच्या हाताखाली राबायला लागल्या. धाकटीने आमच्या नातवंडांना उचलून मागच्या हिरव्या गार परसात फिरायला नेलं. मुलं आडाचं पाणी काढण्यात, चुलाणं पेटवण्यात गुंतली. आडावर जाऊन हातपाय धुवून आम्ही घरात आलो तर गरमागरम चहा घेऊन हरितात्यांच्या पत्नी समोर हजर झाल्या. आम्ही अगदी संकोचून गेलो. आम्ही शहरातली माणसं म्हणून जेवायला ताटं वाट्या मांडण्यात आल्या. पानात चटणी, कोशिंबीर, पोळ्या, बटाट्याची भाजी वगैरे शहरी पदार्थ. आम्ही हरितात्यांना म्हटलं, आमच्यासाठी मुद्दाम असं काही करू नका. तुमचा रोजचा स्वयंपाक असेल तोच आम्हाला चविष्ट वाटेल आणि आमच्या नेहमीपेक्षा वेगळा सुद्धा. हां, आणि मुख्य म्हणजे या ताट वाट्या नकोत. स्वच्छ हिरवीगार केळीची पानं आम्हाला जास्त आवडतील. मग तर सगळे सोपेच झाले हो, हरितात्या म्हणाले. इथे बटाटे, गहू वगैरे चटकन मिळत नाहीतच आणि शिवाय परसात हव्या तेवढ्या केळी आहेतच. तेव्हापासून आम्ही कोकणात हरितात्यांकडे उतरलो की केळीच्या स्वच्छ पानांवर आमचं साधं पण चविष्ट जेवण होतं. आम्ही शहर विसरतो आणि हरितात्यांचं कुटुंबही आम्ही शहरचे आहोत हे विसरून जातं. दोन चार दिवसांचा मुक्काम खूप घरगुती, खूप जिव्हाळ्याचा ठरतो. तिथून परत निघताना त्यांच्या आणि आमच्याही कुटुंबियांचे डोळे पाणावतात.
कोकणात जाणं हे आम्हाला नेहमीच आवडीचं झालंय. हातपाय धुवून चहा घेईपर्यंत आम्ही शहर विसरूनच जातो. सगळेच कुटुंबीय झालेलो म्हणून चहा घेताना सगळ्यांच्या सगळ्या चौकशा चालू होतात. मधल्या दारात उभ्या असलेल्या हरितात्यांच्या पत्नी, आता त्या वहिनी झालेल्या, त्या विचारतात, जेवणाचा बेत? हरितात्यांना का कोण जाणे हा प्रश्न कधीही आवडत नाही. त्यात विचारायचे काय? त्यांचा आवाज चढतो. ती काय पाहुणे मंडळी आहेत, एकदा त्यांनी मोकळेपणी सांगून ठेवलंय ना. मग वहिनी हसतात. आमच्या शहरी मनाला हरितात्यांचा चढलेला आवाज खटकतो. वहिनी बिचाऱ्या सदानकदा इतक्या राबत असतात, त्यांच्यावर आमच्या देखत असा आवाज चढवायचा? आणि विचारला प्रश्न म्हणून काय झालं? आणि वहिनी तरी त्यावर हसतात म्हणजे काय? स्त्रीत्वाच्या हक्कांची, स्त्रीत्वाच्या मानाची जाणीव अजून कोकणापर्यंत पोचलेलीच नाही. कमाल आहे. गेल्या वर्षी आम्ही सालाबादप्रमाणे कोकणात गेलो. प्रवासात गाडीची दुरुस्ती निघाली आणि आम्हाला हरितात्यांच्या घरी पोचायला रात्रीचे बारा वाजले. हरितात्यांचं घर झोपलेलं होतं. आम्ही हाका मारल्या, गाडीचा हॉर्न वाजवला. हरितात्या टॉर्च घेऊन बाहेर आले. आम्हाला सगळ्यांना पाहून ते आश्चर्यात पडल्यासारखे दिसले. आमचं पत्र मिळालं ना? मी साहजिकच विचारलं. नाही मिळालेले. केव्हा टाकले होते? जवळजवळ दोन आठवड्यांपूर्वी. वाटेत गाडीने फार त्रास दिला हो. ती दुरुस्त होईपर्यंत उशीर झाला. झाला तर झाला हो, हरितात्या मोकळेपणी म्हणाले. एकदा मनात आलं होतं राजापूरला मुक्काम करून उद्या सकाळीच यावं, पण म्हटलं तुम्ही वाट पाहाल, उगाच काळजी कराल. पत्रच आलेले नाही ना. आता मात्र आम्हाला अवेळी पोचण्याची लाज वाटू लागली. आम्ही काही बोलणार एवढ्यात हरितात्याच म्हणाले, काही वाटायला नको हो, मग घरची माणसे म्हणायची कशास, चला आधी घरात वा. हरितात्यांच्या मागून आम्ही घरात शिरलो. हरितात्यांनी भराभरा दिवे लावले. ओटीवर मुलं निजली होती, त्यांना बकोट धरून उठवलं. अहो निजू देत, निजू देत त्यांना, त्यांना कशाला उठवता एवढ्या रात्री? पण तोपर्यंत मुलं बिचारी उठून बसली होती. डोळे चोळून आमच्याकडे पाहू लागली. आम्हाला पाहून त्यांना झोप मोडल्याचं काही वाटेनासं झालं. त्यांनी चटकन आपली अंथरुणं गुंडाळली. जा वर जाऊन गाडीतले सामान वगैरे काढून आणा, हरितात्यांनी मुलांना फरमावलं. अहो नको तात्या, आम्ही जाऊन आणू ना सामान, दोन खेपात सगळं सामान येईल. आम्ही उठलो. काही नको, प्रवासात दमले असाल, बसा जरा स्वस्थ.
मुलांना गाडीकडे पिटाळून हरितात्यांनी मधल्या दाराची कडी खळाखळा वाजवली. वहिनींना मुलींना उठवलं. आम्हाला दर क्षणाला शरमल्यासारखं वाटू लागलं. वहिनींना उठावं लागलं हो भलत्याच वेळी, ही चोरट्या आवाजात म्हणाली. दिवसभर दमणूक होते त्यांची. दमणूक होत नाही कोणाची, हरितात्यांनी लगेच प्रतिप्रश्न टाकला. आता इतक्या लांबून तुम्ही सर्वजण आलात ती दमूनच ना. दार उघडून वहिनी बाहेर आल्या. तोंडावरची झोप त्या आवरत होत्या. पत्र वेळेवर न पोचल्यामुळे हा सगळा गोंधळ. आता गोंधळाचे राहू द्या. हरितात्यांच्या आत बळ संचारलं. त्यांनी वहिनींना चहा करायला सांगितला. कुणाला आडाचं पाणी काढायला तर कुणाला ओटीचा केर काढून आमची झोपण्याची व्यवस्था करायला. जणू मध्यान रात्र झालीये हे ते विसरलेच होते. तात्या, आम्ही फक्त चहा घेऊ आणि पडू. साडेबारा होत आलेत. छान, म्हणजे जेवणार नाही तुम्ही? नाही हो, वाटेत खूप खाणं झालंय आमचं. खाणे म्हणजे जेवण नाही, ते काही चालायचं नाही. आधी हातपाय धुवून चहा घ्या, अर्ध्या एक कलाकात जेवण तयार होईल. अहो पण काय पंचपक्वान्नांचे जेवण आहे का? भात पिठल्याला कितीसा वेळ? वर्षातून एकदा तुम्ही मंडळी येणार. वहिनींनी चूल पेटवून चहाचं आधण ठेवलं. आम्ही मागील दारी हातपाय धुवायला गेलो. हरितात्या म्हणजे ग्रेटच दिसतायत. आमच्यापैकी एकाने हळूच शेरा दिला. हा काय स्वभाव झाला? पोरांना वहिनींना कसं उठवलं ते पाहिलं ना? काही विचारच नाही कुणाचा. झोपेत असतं माणूस, हलक्या आवाजात हाक मारावी, हळू उठवावं. छे, काही माणुसकीच नाही. हो ना, हुकूम द्यायचे आणि सगळ्यांना कामाला जुंपायचं. ह्यांना दया माया असेल असं काही दिसतच नाही. आमचा चहा झाला, पण तो नेहमीसारखा घशात काही उतरला नाही. दहा मिनिटात जेवण होईलच हं, वहिनी दारात येऊन म्हणाल्या. त्यांच्या चेहऱ्यावरची झोप आता पार पळालेली दिसली. हरितात्या जरासे अस्वस्थ वाटले. एक वेगळाच प्रश्न उपस्थित झालाय. ते जराशानी बोलू लागले. तुम्हाला आज ताट वाट्या ठेवाव्या लागणार. केळीची पाने काही मिळणार नाहीत. का? केळी काढल्यात की काय परसातल्या? छे हो, काढल्या कसल्या, भरपूर आहेत. मग रात्री केळीला उठवायचे म्हणजे? हरितात्यांचा आवाज भावूक झाला. दिवे लागणीनंतर झाडे लगेच झोपी जाणारी, त्यांना उठवायचं नसते हो झोपेतून, पापच ते. आम्ही सर्वांनी एकमेकांकडे पाहिलं. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आला होता, वहिनींना मुलांना धडाधडा उठवणारे तुम्हीच ना?
पण हरितात्या आपल्याच प्रश्नात गुरफटलेले. आता पानासाठी केळी जागे करायचे तर त्यात दोघी तिघी पोटुशी आहेत हो. म्हणाला ताट वाट्या नकोत, केळीचीच पाने हवीत, तर त्याला तसा एक पर्याय दिलाय शास्त्राने. कोणता पर्याय? अक्षता घेऊन केळीवर हळूच टाकायच्या. केळ जागी झाली की तिची क्षमा मागून मग पाने कापायची. हरितात्यांचा आवाजच सांगू लागला, केळीला अवेळी उठवणं त्यांच्या अगदी जीवावर आलं होतं. आम्ही त्यांच्याकडे बघतच राहिलो. प्रत्येकाच्या मनात आलं, माणसाच्या स्वभावाचा नेमका अंदाज कधी बांधता येत नाही हेच खरं. त्या रात्री मग ताट वाट्या घेऊनच आम्ही सगळे जेवायला बसलो.